नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण उद्या तेवीस अकरा दोन हजार चोवीसला विधानसभेचा जो निकाल लागणार आहे या विषयावर आपण बोलणार आहोत. महाराष्ट्रामध्ये महायुती या पक्षाकडे जास्तीत जास्त कौल विविध चॅनलनं दाखवलेला आहे आणि महाविकास आघाडी या पक्षाकडे कमी कौल जनतेचा दाखवलेला आहे. पण वास्तविक पाहता चॅनलचे लोकसभेचे आणि याच्या पूर्वीचे जे एक्झिट पोल होते ते खोटे ठरलेले आहेत. कारण बऱ्याचशा ठिकाणी एका पक्षाच्या बाजूनं बाजूनं कौल दाखवला जातो, पण तो नेमका उलटा होतो, अशी सुद्धा परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये महायुतीला जे कौल दाखवलेले आहेत ते काय मला खरे वाटत नाहीत. याचं कारण असं आहे की एकशे पाच जागा भाजपाच्या होत्या, त्या भाजपाला एकशे पाच जागा कधीच गाठता येणार नाहीत हे सत्य आहे. ज्या अजित पवाराने चाळीस आमदार घेऊन भाजपामध्ये पलायन केलंय त्या अजित पवाराच्या जागा अवघ्या पंचवीस, बावीस, एकवीस दाखवायल्या आहेत. मला तेवढ्या सुद्धा जागा येतील असं वाटत नाही. साधारणपणे पंधरा ते वीसच्या दरम्यान ही जागा येतील. समजा ती वीस जागा झाल्या, एकनाथ शिंदेच्या चाळीस जागा होत्या, त्यांच्याही जागा तेवढ्या येणार नाहीत. त्यांच्याही जागा एक तीस, बत्तीस, पंचवीस अशा जागा येऊ शकतात. समजा ग्राह्यधारा एक तीस जागा अजित पवाराच्या समजा वीस जागा जरी धरल्या गेल्या आणि इकडे भाजपाच्या ऐंशी जागा धरल्या गेल्या तर ते तीस आणि वीस पन्नास हे ऐंशी एकशे तीसच जागा होतात.
आता सरकार स्थापन करण्यासाठी एकशे पंचेचाळीस जागेच्या पुढं पन्नास साठ जागा लागणार आहेत. या जागा आणायच्यात कुठून? तर मग घोडे बाजारातून शंभर शंभर कोटी रुपये देण्याचा प्रयत्न आहे. सरकार कशाही हालतीमध्ये स्थापन करायचे असा एक प्रकार आहे. पण एक लक्षात ठेवा, अजित पवारावर महाराष्ट्रात कुणाचाच विश्वास नाही. अजित पवारावर महाराष्ट्रामध्ये कुणाचाच विश्वास नाही. एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा विश्वास नाही. फक्त ही ईडीच्या भीतीमुळे तिथं राहिलेले आहेत. पण लक्षात ठेवा, जिकडे सरकार होतं ना तिकडं जर गेलं तर ईडीची भीती कुणालाही वाटणार नाही. म्हणून भाजपाला कदाचित शरदचंद्रजी पवार ज्या वेळेस दोन हजार एकोणीसला एकशे पाच भाजपाचे आमदार असताना सुद्धा महाविकास आघाडीच्या शरदचंद्रजी पवारने सत्ता स्थापन केली हे कोणीही विसरता कामा नये. एकट्या भाजपाला एकटं पाडलं होतं आणि महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रामध्ये अडीच वर्ष होते. म्हणून कदाचित एकनाथ शिंदे, अजित पवार, नाना पटोले बोलल्याप्रमाणे निश्चित महाविकास आघाडीमध्ये येतील हे कुणाला नाकारता येणार नाही. कारण राजकारणात काहीही होऊ शकतं हे याच राजकारणी लोकांनी दाखवून दिलेलं आहे. ज्या अजित पवारला राष्ट्रवादी का बडा नेता जेल में चला जाएगा एवढंच नरेंद्र मोदी म्हणून म्हटलं तर अजित पवार भाजपामध्ये गेले होते. पण आता ती ताकद देवेंद्र फडणवीसची राहिलेली नाही. आता ती ताकद पंतप्रधान नरेंद्र मोदीची राहिलेली नाही. कारण ज्या वेळेस ईडीची भीती दाखवायची ताकद होती त्यावेळेस नरेंद्र मोदीकडे तीनशे दोन खासदार होते. बहुमत नाही आता. आता खमक्या विरोधी पक्ष नेता लोकसभेमध्ये, संसदेमध्ये काँग्रेसचे राहुल गांधी आहेत. त्याच्यामुळे शरदचंद्रजी पवारच्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या, नाना पटोले यांच्या महाविकास आघाडीमध्ये येण्यासाठी एकनाथ शिंदे आणि अजित पवार कधीही भाजपाला भिणार नाहीत.
शंभर टक्के सत्ता स्थापन करण्यासाठी या दोघांमधला कुणीही एक जण महाविकास आघाडीसोबत आला तर शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन होणार आहे, असे हे चित्र आहे. आणि हे जर नाही झालं अठ्ठेचाळीस तासात तर महाराष्ट्रामध्ये निश्चित राष्ट्रपती राजवट लागल्याशिवाय राहणार नाही. आणि या भीतीपोटी महायुती धडपडायली, शंभर शंभर कोटी रुपये देऊन आमदार फोडण्याची भाषा बोलली जात आहे. त्यामुळे शरदचंद्रजी पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे, नाना पटोले यांच्या महाविकास आघाडीमध्ये अपक्षेबी आणि मी शरदचंद्रजी पवार यांना सोडून चूक केली असे म्हणणारे अजित पवार सुद्धा महाविकास आघाडीमध्ये येण्यासाठी कधीही भाजपाला भेटणार नाहीत. आणि एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये शरदचंद्रजी पवार कधीही वाईट बोलत नाहीत किंवा त्यांच्यावर आरोप सुद्धा केलेले नाहीत. म्हणून एकनाथ शिंदे शरदचंद्रजी पवार यांच्या इशाऱ्यावर महाविकास आघाडीमध्ये कधीही येऊ शकतात. सांगण्याचा मतितार्थ असा, कसल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवू देणार नाहीत. हे वास्तव चित्र महाराष्ट्रामध्ये आताच्या या राजकारणामध्ये दिसत आहे आणि स्पष्ट बहुमत महायुतीला मिळणार नाही, हे करेक्ट आहे. लोक कौल दाखवायलेत, काही ऐंशी जागा येतील, सत्तर जागा येतील, हे खरं आहे, त्यांच्या येतील हो ऐंशी सत्तर. पण एकनाथ शिंदेचं आणि अजित पवाराचं काय, यांच्या पंधरा वीस पंचवीस तीस एवढेच दाखवायलेत. म्हणजे बहुमताचा आकडा यांना पूर्ण करता येणार नाही. बहुमताचा आकडा पूर्ण करण्यासाठी अपेक्षे चोरावे लागतील, अजून तर कुणाचे फोडावे लागतील, आणि एवढा वेळ फोडण्याला आणि जोडण्याला राहिलेला नाही, अवघे अठ्ठेचाळीस तास. आणि महाविकास आघाडीकडे लोक येण्यासाठी आता सज्ज झालेले आहेत. शरदचंद्रजी पवारचा शब्द आता कोणीही टाळू शकत नाही. आणि माझ्या मते उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या चांगल्या जागा येतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्यासुद्धा चांगल्या जागा येतील आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासुद्धा जागा चांगल्या येणार. काँग्रेसचं कुठलाही आमदार फुटलेला नाही आणि भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टी आहे त्याच्या तर साठ पन्नास ते साठ पासष्ट सुद्धा जागा येऊ शकतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये निश्चित महाविकास आघाडीचं सरकार बनेल आणि सर्व एकत्र येऊन देवेंद्र फडणवीसच्या या कुटीरवादी चालीला फोडा झोडा आणि राज्य करा, ईडीची भीती दाखवा, या सगळ्या गोष्टीला लोक कंटाळलेले आहेत, पक्ष सुद्धा कंटाळलेले आहेत. पण नाविलाज होता, ईडीची भीती होती, सगळ्या गोष्टी ह्या धोकादायक होत्या आणि म्हणून भाजपामध्ये जाऊन सरकार स्थापन केलेलं आहे. या सगळ्या भीती आता नष्ट झालेल्या आहेत आणि म्हणून उद्या तेवीस तारखेला कोणाच्या किती जागा ही मतदार राजा निवडून देणार आहे ते निकालांती कळणार आहे आणि त्या निकालातून ज्याची संख्या जास्त आहे आमदारांची ते सरकार बनवणार आहेत का ज्याची संख्या कमी असून बाकीच्या पक्षाची एकजूट करून मेळ घालून देवेंद्र फडणवीसला बाजूला ठेवणार आहेत हे पाहूया उद्या तेवीस तारखेला निकालांती आणि उद्यापासून फक्त सव्वीस तारखेपर्यंत सव्वीस नोव्हेंबरला सरकार स्थापन करावं लागणार आहे. ते पाहूया उद्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदान राजाने कुणाला कौल दिला आहे ते उद्या पाहू. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि उद्या सरकार कोणाचं स्थापन करणार आहेत याच्याकडे लक्ष द्या. मी प्रभाकर लोंढे, या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.